आपण पाहत आहात Satyadarshan.
येरमाळा ते कळम हायवेवर भीषण अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. महाराष्ट्र महापरिवहन मंडळ जिंतूर बस डेपोतून निघालेली बस जिंतूर ते सोलापूर, तुळजापूर, माजलगाव, सेलू या मार्गाने प्रवास करत होती. येरमाळा ते कळंब रोडवरती परतापूर या गावातून जाणारा हायवे या ठिकाणी बसचे टायर फुटले. या भीषण अपघातात संपूर्ण बसची दुरावस्था झालेली दिसून येते. हा अपघात सकाळी अकराच्या सुमारास झाला. घटनेच्या वेळी त्वरित महामार्ग पोलीस दल उपस्थित होते. सर्व अपघाताची पाहणी करून त्या ठिकाणी बस दुरुस्तीचा निर्णय घेण्यात आला. बसचे सुधारित स्थिती करण्यावर रिपेअरिंगचे काम चालू आहे. हा रहदारीचा रोड खंडित झाला. सरकारी रस्त्याचीही हानी झालेली दिसून येते. बसमधील सर्वच प्रवासी काहीच नुकसान झालेले नाही. सर्वांची शारीरिक स्थिती चांगली आहे आणि या अपघाताबाबत पुढे चौकशी चालू आहे. तसेच बस ड्रायव्हर पण सुरक्षित आहेत.
जिंतूरला चालली होती.
हां.
तर काय टायर पंक्चर झालं ड्रायव्हर म्हणला, म्हणून ते तिकडं पण खड्डा आहे म्हणून त्यांनी इकडंच गाडी घातली, म्हणजे खड्ड्यात घालायची ऐवजी इथं घालू.
हां का?
मग कोणाला लागलेला नाही, काय नाही, सगळी माणसं लावून दिलेली आहेत आपल्या आपल्या जागी.
हां. हां, सगळे व्यवस्थित आहेत म्हणजे.
हो, सगळे व्यवस्थित, कुणाला लागलेलं नाही, कुणाला दुखापत झालेली नाही.
हां.
हं.
हां. महाराष्ट्र पोलीस. हां, नमस्कार सर.
ही बस सोलापूर जिंतूर मा मार्गाची बस आहे आणि कळंबवरून ही येरमाळ्याला येरमाळ्याहून कळंबला जाणार जात होती.
हां. हं.
परतूर पाटीपासून एक किलोमीटरपर्यंत उजव्या बाजूचं टायर जे आहे ते अचानक फुटलं आणि ड्रायव्हरने त्यांनी समयसूचकता दाखवून ते डिवायडरवर गाडी घेऊन थांबवलेली आहे.
हं. हां. हं. हां, हां.
त्यामुळं गाडीतील प्रवाशाला कोणालाही काही इजा झालेली नाही, फक्त बसचं थोडं तेवढं नुकसान झालं.
चालतंय. ठीक आहे. सर, तुमचं म्हणजे काम आहे महामार्ग पोलीस आहात तुम्ही तर.
हो,
म्हणजे कुठे काही रस्त्याला ॲक्सिडेंट वगैरे झालं तर तुम्ही त्या ठिकाणी ड्युटी पार पाडता तुमची.
बरोबर, अगदी बरोबर. तिथं आम्ही जाणे आणि प्रवाशांना काही जखम झाल्या असेल त्यांना दवाखान्यामध्ये उपचारासाठी पाठवून देणे, वाहन साईडला घेणे, जेणेकरून वाहतुकीला काही अडथळा निर्माण होणार नाही, या गोष्टीची काळजी घ्यायचं काम आम्ही करतो आहे.
हां. ओके. चालते, धन्यवाद सर.
ओके.